समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यात जिल्हा परिषदेच्या सात पैकी चार तर पंचायत समितीच्या चौदा पैकी आठ जागा जिंकून भारतीय जनता पक्षानं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलाय. तर राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्हा परिषदेच्या तीन आणि पंचायत समितीच्या सहा जागा जिंकून सत्ताधाऱ्यांना चांगलीच टक्कर दिली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपाचे डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे खटाव गट, धनंजय गोरख चव्हाण कातर खटाव गट, ॲडव्होकेट सूरज शिवाजीराव पाटील मायणी गट, तेजस्विनी विक्रम कदम पुसेसावळी हे विजयी झालेत. तर राष्ट्रवादीचे संदीप नारायण मांडवे निमसोड गट, सौ मनीषा योगेश फडतरे औंध गट, सौ लता अविनाश करणे बुध गट या तिघांनी शानदार विजय संपादन केलाय. पंचायत समिती निवडणुकीत भाजपाचे सौ वनिता सोपान दुबळे कातर खटाव गण, हनुमंतराव मधुकर बोटे दरुज, अनिता कोळी मायणी गण, प्रसाद बलबी मुर्फ, राजू शेठ जुगदर कलेढोण, सौ वैशाली शशिकांत मोरे निमसोड गण, डॉक्टर प्रगती चंद्रकांत कोकाटे म्हासुर्णे, रेश्मा शिवाजी शेडगे डिस्कळ, शशिकांत रोमन खटाव हे आठ उमेदवार निवडून आले. तर राष्ट्रवादीच्या मनोजदादा अमृतराव देशमुख, सिद्धेश्वर कुरोलीगण, शुभम शिंदे औंधगण, संग्राम चंद्रकांत कदम पाटील, महेश वाघ गुरसाळीगण, सौ स्नेहल गौरव जाधव पुसेगाव, सौ श्यामली सागर साळुंखे बुधगण या सहा जणांनी विजय संपादन केलाय. गुदगे गोरेंसह अभय जगताप, राहुल पाटलांना धक्का. जिल्हा परिषद निवडणुकीचा निकाल अतिशय धक्कादायक लागलाय. मायणी गटात नवख्या सूरज पाटील यांनी सुरेंद्र गुदगेंची वीस वर्षाची सत्ता उलथवून टाकत इतिहास घडवलाय. या गटात तिन्ही जागा मोठ्या फरकानं जिंकून माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी टायगर अभी जिंदा है हे दाखवून दिलंय. तर शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेल्या औंध गटाच्या सामन्यात भाजपाचा पराभव झाल्यानं मंत्री जयकुमार गोरे यांना मोठा धक्का बसलाय. माजी सभापतींना पराभवाचा धक्का. म्हासुर्णे गणात भाजपच्या नवख्या डॉक्टर प्रगती या बाजार समितीचे माजी सभापती सी एम पाटील यांच्या कन्या उचलत्या उमेदवारांना नाकारले. जिल्हा परिषद निवडणुकीत कातर खटाव गटात राष्ट्रवादीचे अभयदादा जगताप, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, कातर खटाव गणात ॲडव्होकेट कोमल संतोष कमाने, तर औंध गटात भाजपच्या सौ भारती अंकुशराव गोरे यांनी उचलती उमेदवारी केली होती. परंतु या चारही उमेदवारांना स्थानिक मतदारांनी नाकारून इतिहास रचलाय. औंध गटात किरकोळ फरक असल्यानं रिकाउंटिंग करण्यात आले.
तमाम.
आज औंध गटाचा औ- औंध गटाचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल लागला. औंध गटामधून आमच्या मनीषाताई, औंध गणातून आमचे शुभम शिंदे व सिद्धेश्वर कुरोली गणातून मी स्वतः निवडून आलो. खरं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा विषय होता. शेवटचे दोन दिवस इलेक्शनचे एवढे भयानक होते, तरीसुद्धा माणसांनी वैचारिक विचार करून योग्य उमेदवारांना मत दिलंय. सगळेजण म्हणतात घासून आलो, आम्ही म्हणतो मनापासून आलो. ही सगळे आम्ही तिघही उमेदवार निवडून आलो. ही तुमची मुलं म्हणून आम्ही इलेक्शनला उभे राहिलो की जेणेकरून आमच्या भागाचा विकास करण्यासाठी आम्हाला आमचे दिवंगत नेते अजितदादा पवारांनी उमेदवारी दिल्या आणि त्याच पद्धतीने आमच्या नेत्या गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांनी आमच्या उमेदवारी आणल्या. आणि त्या पंधरा दिवसाच्या वेळामध्ये अचानक दादांचं निधन झालं आणि ही खरा आमच्या तिघांचा विजय, ही अजितदादांना खरी श्रद्धांजली आणि ह्या भागाचा विकास करणं हाच आमचा सगळ्यांचा ध्यास आहे. तुम्हाला सर्वांचे पत्रकार बंधू, सर्व मतदार बंधू, भगिनी, बहीण भगिनी या सर्वांचे आम्ही आभार मानतो. आणि औंध गटाने, सिद्धेश्वर कुरोली गणाने, औंध गणाने जे आमच्या सर्वांना प्रेम दाखवले त्याबद्दल आम्ही तिघही या गणातील मुलं आणि या गटातील मुलं म्हणून तुमचे आभारी आहोत.
औंध गटातील सर्व मतदारांचे सगळ्यात आधी खूप आभार. औंध गटातील जनता राणे साहेबांच्या पाठीशी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली, याबद्दल सर्व मतदारांचे खूप खूप आभार. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली त्याबद्दल सर्वांचे खूप आभार, धन्यवाद.
पत्रकार बंधूंना नमस्कार. मतदार बंधूंना बंधूंना आणि भगिनींना आमचे विनम्र अभिवादन आणि आभार. आज आम्ही बुध जिल्हा परिषद गट या गटाच्या माध्यमातून निवडणूक अजितदादा पवार गट आणि शरद पवार गट या माध्यमातून आम्ही घड्याळ चिन्हावरती जिल्हा परिषद व पंचायत समिती डिस्कळगण व बुधगण अशी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये आम्हाला जिल्हा परिषद गटात चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे आणि सतराशे एक्क्याऐंशी मतानं अशा प्रचंड मताने आमचे जिल्हा परिषदच्या कॅन्डिडेट लता कर्णे या निवडून आलेल्या आहेत. त्याचबरोबर आमचे बुध गटाचे उमेदवार सागरभाऊ साळुंके यांच्या मिसेस श्यामली सागर साळुंके या पण चांगल्या मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. फक्त जाता जाता आमचा सिंह म्हणतात ना की गड आला पण सिंह गेला, की डिस्कळ गणातील आमचे डॉक्टर महेश पवार जे डिस्कळचे सरपंच होते ते आमचे यामध्ये पराभूत झाले. पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने मोड बांधली. आपण बघितलं की आता गेल्या पंधरा दिवसापूर्वी अजितदादांचं अचानक अपघाती निधन झालं. या निधनानंतर सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावरती प्रचंड आघात झाला, सर्व दुःखामध्ये होते. पण त्यातून सावरून सुमित्रा सुनेत्रा वहिनींना ताकद देण्यासाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी सर्वांची एकजूट होती. चांगल्या पद्धतीनं मतदार बंधू भगिनींनी आम्हाला मतदान केलं आणि आशीर्वाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्व मतदार बंधूचे आभार, धन्यवाद.
आज सर्वप्रथम मी सर्व मतदारांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला त्या विश्वासाला आम्ही तिघही जण शब्द देतोय, कधी तडा जाऊन देणार नाही. आणि हा आज विजय हा आमचा असून त्याचं सर्व श्रेय आमच्या राणी साहेबांना जातं, दादांना आज त्याला दादांना जातं, श्रद्धांजली वाहिली. आणि सगळ्यांना एकच सांगायचे की बालेकिल्ला हा राणी साहेबांचा आहे आणि राणी साहेबांचा राहिला हे जनतेने सिद्ध करून राणी साहेबांवर प्रेम किती दाखवून दिलं आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचे आभार.
सातारा जिल्हा परिषद आणि खटाव तालुका पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी खऱ्या अर्थानं औंध जिल्हा परिषद गट, निमसोड जिल्हा परिषद गट आणि भुज जिल्हा परिषद गट या ठिकाणी राष्ट्रवादीनं आपलं वर्चस्व अबाधित राखलेलं आहे. औंध जिल्हा परिषद गटामध्ये अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये सध्याचे ग्रामविकास मंत्री यांच्या भावजई भारती गोरे यांना एका साध्या कार्यकर्त्यानं पराभूत केलंय. हाच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याची खरी वेळ आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी अशा पद्धतीचा निकाल औंध गटात झालेला आहे. तसेच माण तालुक्यामध्ये देखील ग्रामविकास मंत्र्यांच्या विरोधात तिथल्या तीन सीट जिल्हा जिल्हा परिषदच्या निवडून आल्या आणि पाच सीट रा सहा सीट राष्ट्रवादीच्या आल्या. त्यामुळं माण पंचायत समिती देखील गोरेंच्या हातातून निघून गेलेली आहे. अशा पद्धतीनं खटाव माण विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं राष्ट्रवादीनं काम केलेलं आहे. हा विजय, सर्व विजय मी अजितदादांच्या चरणी समर्पित करतो. धन्यवाद.
YERALA NEWS साठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.